नमस्कार मित्र हो स्नेहाकूर देशींवर आपले सहर्ष स्वागत आज आपण पाहणार आहोत मराठी राजभाषा दिनानिमित्त अतिशय सुंदर भाषण लाभले आमास भाग्य बोलतो मराठी लाभले आमास भाग्य बोलतो मराठी जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी ऐकतो मराठी सन्माननीय व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग व मराठी भाषा जाणणाऱ्या माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो प्रथम सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आज सत्तावीस फेब्रुवारी मराठीतील प्रख्यात कवी नाटककार कादंबरीकार लेखक कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस हा दिवस दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी महाराष्ट्रभूमीत कवी कुसुमाग्रज यांचा जन्म झाला कवी कुसुमाग्रज यांनी आपल्या असामान्य प्रतिभा आणि विलक्षण लेखन कौशल्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्य निर्मिती केली त्यांनी अनेक सरस कथा कादंबऱ्या कविता नाटक निबंध इत्यादींचे कुशल लेखन केले नटसम्राट हे अजरामर नाटक त्यांच्या असामान्य प्रतिभेची ओळख पटवून देते विशाखा हा काव्यसंग्रह त्यांचे भारतीय साहित्यातील उत्कृष्ट काव्य ठरले आहे कुसुमाग्रज या मराठी साहित्यिकाने मराठी भाषेच्या प्रतिष्ठेत भर घातली महाराष्ट्रातील सांस्कृतिक क्षेत्रात मोलाचे योगदान दिले मराठी ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले त्यामुळे त्यांना अभिवादन म्हणून 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो मराठी ही सर्वांग सुंदर भाषा आहे भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे महाराष्ट्र व गोवा या दोन राज्यांची अधिकृत राजभाषा मराठी आहे भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी ही तिसरी भाषा आहे मराठी ही मराठी माणसाची लाडकी मायबोली भाषा आहे मराठी ही अनेक संतांच्या कीर्तन ओव्या भारुड भजनांनी सजली आहे ती अनेक साहित्यिकांचा प्राण आहे ती कित्येक प्रतिभासंपन्न लेखकांच्या लेखनीने समृद्ध झाली आहे कुसुमाग्रज मंगेश पाडगावकर पु ल देशपांडे विस खांडेकर शांता शेळके आचार्य अत्रे अशा अनेक साहित्यिकांनी मराठीचे महत्त्व वाढवले आहे संत ज्ञानेश्वरांनी तर अमृतापेक्षा तिचा गोडवा अधिक मानला आहे आपण सर्वांनी मराठी भाषेचा दैनंदिन जीवनात अधिक वापर केला पाहिजे मराठी ग्रंथ केले पाहिजे चला तर मग आजच्या इंटरनेटच्या युगात मराठीचा सर्वत्र प्रचार आणि प्रसार करूया मराठी भाषेला अजरामर बनवूया धन्यवाद जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र धन्यवाद मित्र हो अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी भाषणासाठी आमचे स्नेहांकुर्देशिंग अवश्य सबस्क्राईब करा